नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज शाकंभरी पौर्णिमा. घरात येईल सुख समृद्धी. दिवसभर करा या गोष्टी, अन्नधनाची कमतरता भासणार नाही. चला तर मग पाहूया. दोन दोन हजार पंचवीस धार्मिक मान्यतेनुसार आजच्या पौर्णिमेच्या दिवशी भाविकांनी देवीला समर्पित काही गोष्टी केल्या तर त्यांना कधीही अन्नधनाची कमतरता भासणार नाही. जाणून घ्या. आज सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाकंभरी पौर्णिमा साजरी होत आहे, ज्याला पौष पौर्णिमा असेही म्हणतात. शाकंभरी नवरात्री हा शाकंभरी देवीला समर्पित एक विशेष सण आहे. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी किंवा नवमी तिथीला साजरा केला जातो. या नवरात्रीला हिवाळी नवरात्री देखील म्हणतात. देवी शाकंभरी जी दुर्गा देवीचे रूप आहे. शाकंभरी नवरात्र म्हणजे निसर्ग, पर्यावरण आणि अध्यात्माचा संगम, जो आपल्याला जीवनात संतुलन आणि आनंद आणि समृद्धीचा मार्ग दाखवतो. धार्मिक मान्यतेनुसार आजच्या दिवशी भाविकांनी देवीला समर्पित काही गोष्टी केल्या तर त्यांना कधीही अन्नधान्याची अन्नधनाची कमतरता भासणार नाही. चला तर मग जाणून घेऊया. शाकंभरी देवी निसर्गाची देवी. शाकंभरी देवी निसर्गाची देवी मानली जाते, जी तिच्या भक्तांना अन्न, पाणी आणि फळे आणि फुले प्रदान करते. शाकंभरी नावाचा अर्थ भाजीपाला आणि अन्न पिकवणारी. दुर्गम नावाच्या राक्षसाचा वध करून देवीने पृथ्वीवर हिरवाई आणि जीवन परत आणले. निसर्गाचे संवर्धन आणि समतोल राखणे किती महत्त्वाचे आहे हे देवीचे रूप शिकवते. शाकंभरी देवी शाकाहार आणि हरित ऊर्जेची प्रमुख देवता मानली जाते. या दिवशी भक्त दिव भक्त देवीची प्रार्थना करतात आणि सुख, समृद्धी आणि शांतीची कामना करतात. देवी शाकंभरी पूजन पद्धत. शाकंभरी देवीची उपवास करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा किंवा देवीची इतर मंत्राचा जप करा. शाकंभरी देवीची प्रमुख मंत्र आहेत. ओम शाकंभर्य नमः, ओम शाकंभर्य नमः, ओम ए ह्री क्ली शाकंभर्य नमः. देवीच्या हवन किंवा आरतीसह अन्न, भाज्या आणि फले अर्पण करा. कंजक पूजा करावी. या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. भगवान सत्यनारायणाची कथा ऐकून व्रत पाळल्याने घरात सुखशांती राहते. या दिवसापासून माघ महिन्याचे कल्पवास आणि तीर्थस्नान सुरू होते. पौष पौर्णिमा आणि शाकंभरी जयंतीचा अद्भुत योगायोग आहे.
यंदा पौष पौर्णिमा आणि शाकंभरी जयंती असा अद्भुत योगायोग आहे. हा दिवस केवळ चंद्राच्या पूर्ण चरणाचे प्रतीक नाही, तर देवी शक्तीचा आशीर्वाद मिळवण्याचा एक विशेष प्रसंग देखील आहे. पौर्णिमेला देवीची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येते. शाकंभरी नवरात्रीचा महिमा. पौरा पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वीवर दुष्काळ पडला आणि प्राणी भुकेने व्याकुल झाले, तेव्हा देवी शाकंभरीचा अवतार झाला. देवीने तिच्या सामर्थ्याने संपूर्ण जगाला अन्न, फले आणि भाज्या पुरवल्या आणि जीवनाला पुनर् पुनरुज्जीवित केले. तिला शाकंभरी असे नाव पडले, कारण तिने शाक म्हणजेच भाजी आणि अंभरी म्हणजेच भराव या स्वरूपात जगाचे पोषण केले. श्रीमद भागवत पुराण आणि दुर्गा सप्तशतीमध्ये शाकंभरी नवरात्रीचा उल्लेख आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो, ज्यामध्ये विशेषतः हिरव्या भाज्या, फले आणि धान्य यांचा समावेश होतो. हा सण विशेषतः राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि मध्य भारतातील अनेक भागात साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी देवीच्या मंदिरात दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी तसेच पूजेसाठी येतात. शुभ योगायोग काय? समृद्धी, शांती आणि आनंद देणारी देवी. हा सण आपल्याला निसर्गाची शक्ती आणि त्याच्या संवर्धनाने महत्त्व शिकवतं. शाकंभरी देवी अन्नदाता आणि जीवन देणारी आहे. त्याची उपासना केल्याने मानवाच्या जीवनात समृद्धी, शांती आणि आनंद प्राप्त होतो. हा सण आपल्याला शाकाहार, स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाचे महत्त्वही समा समजावतो. शाकंभरी देवीचा अवतार आपल्याला निसर्ग आणि पर्यावरणाप्राप्ती प्रती असलेल्या आपल्या कर्तव्याची आठवण करून देतो. हा सण आपल्याला निसर्ग संवर्धन आणि शाकाहार अंगीकारण्याची प्रेरणा देतो. पौष पौर्णिमा आणि शाकंभरी जयंतीचा हा शुभ योगायोग म्हणून म्हणजे भक्तांसाठी देवी भक देवी शक्तीचा आशीर्वाद मिळण्याची एक अद्भुत संधी आहे. या दिवशी केलेली पूजा, दान आणि ध्यान केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. उपासनेची पद्धत. सकाळी स्नान आणि व्रत. पवित्र नदीत स्नान करा, शुद्ध वस्त्र परिधान करा आणि व्रताची शपथ घ्या. शाकंभरी देवीची पूजा. देवीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर दिवा लावा आणि फळे, फुले, तीळ आणि भाज्या अर्पण करा. सत्संग आणि भजन कीर्तन. या दिवशी महिमा देवीची स्तुती करताना भजन कीर्तन करा. दानाचे महत्त्व. गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करा.
शाकंभरी देवीची प्रमुख मंदिरे कुठे आहेत? शाकंभरी देवीची अनेक प्रमुख मंदिरे भारतात आहेत. यामध्ये राजस्थानचे शाकंभरी शक्तिपीठ, उत्तर प्रदेशातील सहार सहारनपूर येथील शाकंभरी मंदिर आणि मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील अनेक मंदिरे प्रसिद्ध आहेत. पौष पौर्णिमेच्या दिवशी या मंदिरामध्ये विशेष पूजा आणि भंडारा केला जातो. अशा प्रकारे आज आपण पाहिलं की आज शाकंभरी पौर्णिमा आहे. तर घरात सुख समृद्धी येण्यासाठी शाकंभरी पौर्णिमेची पूजा नक्की करा. दिवसभरात करा या सर्व गोष्टी आणि अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.